मित्रांनो, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस विभाग अहोरात्र आपले कर्तव्य बजावत असतो. कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पार पाडताना पोलीस विभागाचे सर्व सुविधायुक्त अत्याधुनिकीकरण होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने पोलीस विभागाच्या बळकटीकरणासाठी नवीन वर्षाच्या अर्थसंकल्पात अमरावती शहर व ग्रामीण पोलीस विभागाला मागणीनुसार भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल, असे आश्वासन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले. मित्रांनो, पोलीस कवायत मैदान येथे आयोजित कार्यक्रमात पोलीस आयुक्तालयाला नवीन 18 चारचाकी व 10 दुचाकी वाहनांचे हस्तांतरण आणि पोलीस आयुक्तालयातील प्रशिक्षण सभागृहाचे लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मित्रांनो, यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे पाटील, माजी महापौर चेतन गावंडे, निवेदिता दिगळे, तुषार भारतीय यांच्यासह पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक ग्रामीण विशाल आनंद, पोलीस उपायुक्त सागर पाटील, गणेश शिंदे, कल्पना बारावकर व सर्व पोलीस निरीक्षक आदी यावेळी उपस्थित होते. मित्रांनो, प्रारंभी पालकमंत्री व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून व वाहनाच्या ताफ्याला हिरवी झेंडी दाखवून वाहने विभागाला हस्तांतरित करण्यात आली. त्यानंतर पोलीस आयुक्तालयातील नूतनीकरण करण्यात आलेल्या प्रशिक्षण सभागृहाचे पालकमंत्र्यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आले. मित्रांनो, अमरावती पोलीस खात्याला जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 18 चारचाकी व 10 दुचाकी वाहने खरेदीसाठी 2 कोटी 26 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. तसेच दुचाकी वाहनांसाठी 8,30,000 रुपये व सभागृहाच्या नूतनीकरणासाठी 12 लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. मित्रांनो, त्यानुसार मंजूर निधीतून विभागाच्या बळकटीकरणाची कामे पूर्ण झाली आहेत. यापुढेही पोलीस खात्याचे आधुनिकीकरण तसेच निवासस्थानांच्या दुरुस्ती, नवीन पोलीस स्टेशन निर्मिती, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मुलांचे शिक्षण, वेलफेअर फंड, सभागृहांची निर्मिती, अत्याधुनिक साहित्य खरेदी आदींसाठी CSR fund व जिल्हा वार्षिक योजनेतून निधी उपलब्ध करून दिला जाईल. मित्रांनो, पोलिसांच्या सन्मानाला कुणाद्वारेही ठेच पोहोचली जाऊ नये यासाठी पोलिसांच्या बदल्यांमध्ये हस्तक्षेप करण्यात येणार नाही. मादक पदार्थांची विक्री व व्यसन ही समाजाला लागलेली कीड आहे. ही कीड समाजातून पूर्णपणे नष्ट करण्यासाठी पोलिसांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे. पोलिसांच्या कुटुंबियांना सर्व सोयीयुक्त निवासस्थाने उपलब्ध होण्यासाठी त्यांच्या निवासस्थानांची दुरुस्ती करण्यात यावी. समाजातील विघातक गुन्हेगारी वृत्तींना आळा घालण्यासाठी तसेच हुल्लडबाजी करणाऱ्यांना पायबंद करण्यासाठी पोलिसांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे. दामिनी पथके अगदी सजगपणे कार्यान्वित करावी.
कायदा व सुव्यवस्था अबाधितपणे राखण्यासाठी पोलीस विभागाला जे जे काही लागेल ते ते तुम्हाला पुरवण्यात येईल, असे आश्वासन पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. मित्रांनो, अमरावती शहर पोलीस विभागाच्या अत्याधुनिकीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर सुमारे 2 कोटी 50 लाख रुपये निधीतून नवीन 18 चारचाकी, 10 दुचाकी वाहनांची खरेदी तसेच अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण सभागृहाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. याद्वारे पोलीस विभागाला गस्ती व गुन्हे शोध प्रक्रिया गतीने पूर्ण करण्यासाठी सहायता होणार आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानांची दुरुस्ती, साईनगर बडनेरा MIDC, Nandgaon Peth MIDC या ठिकाणी नवीन पोलीस ठाणे तसेच CCTV camera प्रकल्प आदींसाठी निधी मंजूर करण्यात यावा, अशी मागणी यावेळी पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी पालकमंत्र्यांना केली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.